Star प्रवाहवर नवीन मालिका सुरू होते gharoghari matichya chuli. याचा प्रोमो नुकताच लॉन्च झाला असून यात प्रमुख नायिका आहे reshma shinde. रेश्माला आपण रंग माझा वेगळा मध्ये दीपाच्या भूमिकेत पाहिलं. यातील तिची भूमिका विशेष चर्चेतली होती. तिचं लग्न अभिजित चौगुलेसोबत झालं असून सध्या ती पतीपासून विभक्त आहे. घरोघरी मातीच्या चुलीत ती जानकीच्या भूमिकेत प्रेक्षकांसमोर येईल. प्रमुख नायक आहेत Sumeet pusavle. सुमित मालिकेत ऋषिकेशची भूमिका साकारणार आहेत. सुमितला आपण नुकतंच बाळूमामा या लोकप्रिय मालिकेत पाहिलं. सुमितचं लग्न मोनिका महाजन यांच्याशी झालेलं आहे. यांसोबतच मुलगी झाली हो फेम आरोही सांबरे ही बालकलाकार सुद्धा दिसणार आहे. जीव माझा गुंतला मधील खलनायिका प्रतीक्षा मुणगेकर या मालिकेत पुन्हा एकदा झळकणार आहे. परत एकदा नकारात्मक भूमिका निभावणार का हे लवकरच कळेल. अगं बाई सासूबाई मधील बबड्या म्हणजेच आशुतोष पत्की या मालिकेत विशेष भूमिकेत आहे. यांसोबतच उदय नेने, सविता प्रभुणे, सुनील गोडसे असे दिग्गज या मालिकेतून पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.